वीर सैनिकांचे गाव आणि कारगिल युद्धातील हुतात्मा स्वर्गीय सीताराम काटकर यांचे गाव म्हणून प्रसिद्ध असलेले हे आहे बोरगाव काकडे. पुरातन ओलांडेश्वर महादेव मंदिर, श्री दिलीप देव बाबा समाधी आणि श्री दयानाथ महाराज जागृत देवस्थानाच्या छत्रछायेत वसलेले बोरगाव काकडे हे गाव गेल्या 15 वर्षांपासून अंतर्गत रस्त्यांच्या अडचणीने त्रस्त होते. चिखली विधानसभा मतदारसंघाच्या विकासप्रिय आमदार माननीय सौ श्वेताताई महाले पाटील यांनी सर्वात आधी ही समस्या मार्गी लावली असून आज गावात 6 अंतर्गत सिमेंट रस्त्यांमुळे गावकऱ्यांची मोठी सोय झाली आहे. शेती व शेतकरी बांधवांच्या समृद्धीकडेही माननीय आमदार सौ श्वेताताईंचे विशेष लक्ष आहे. पिकांना वेळेवर पाणी मिळावे यासाठी कृषी पंपांना योग्य दाबाने वीज पुरवठा व्हावा म्हणून माननीय आमदार सौ श्वेताताईंनी DPDC मधून नवीन कृषी रोहित्र आणि घोंगर झाडी येथेही नवीन कृषी रोहित्र बसवून दिले आहे. यामुळे वेळेवर व पुरेसे पाणी पिकांना देणे शक्य होत असून शेतकरी बांधव आर्थिकदृष्ट्या सक्षम होत आहेत. याशिवाय 25-15 आमदार निधीतून मारुतीबुवा संस्थान बसस्टँड येथे सभामंडप, गजानन महाराज मंदिराजवळ सभामंडप, एकलारा मार्गावर भव्य निरंकारी भवन ही विकास कामेही माननीय आमदार सौ श्वेताताईंनी उभारली आहेत. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी शिक्षणातून नव्या पिढ्या घडवणाऱ्या जिल्हा परिषद शाळेला संरक्षक भिंतीचे बांधकाम, पेव्हर ब्लॉक या सुविधाही त्यांनी पुरवल्या आहेत. गावातील हनुमान मंदिर, बस थांब्याजवळ, आरोग्य केंद्रासमोर आणि खंडोबा महाराज मंदिरासमोर पेव्हर ब्लॉक, सिमेंट बेंच ही कामेही माननीय आमदार सौ श्वेताताईंनी पूर्ण केली असून बोरगाव काकडे गावातील स्मशानभूमीकडे जाण्यासाठी पूर्वी रस्ताही नव्हता, परंतु माननीय आमदार सौ श्वेताताईंच्या प्रयत्नातून आज स्मशानभूमीकडे जाण्यासाठी दोन बाजूंनी रस्ते बांधण्यात आले आहेत. माननीय आमदार सौ श्वेताताई महाले पाटील यांनी महायुती शासनाच्या माध्यमातून आणलेल्या भरघोस निधीतून ही विकास कामे झाली असून यापुढेही मतदारांच्या आशीर्वादाने विकासाचा हा रथ वेगाने दौडत राहील हे निश्चित.